नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी माझं वैष्णवी महिला बचत गट आहे, त्याच्यातून हे सगळे काही प्रोडक्ट बनवलेले आहेत आपण. त्याच्यापैकी काही प्रोडक्ट जे आहेत ते आयुर्वेदाला मिळून आहेत, आपल्या हेल्थसाठी सुद्धा खूप सुंदर आहेत. त्याच्यापैकी कोहाळा ज्यूस आहे, हा दुधी ज्यूस आहे, आपल्या हार्टसाठी वगैरे पण खूप चांगला असतो किंवा हेल्थसाठी सुद्धा चांगला असतो. सकाळी उठल्याच्या नंतरला एक ग्लास वगैरे घ्यायचं. त्याच्यानंतरला कोहाळा ज्यूस आहे, हे आपल्या लोकांना माहितीच असतील, पण याचे फायदे ॲक्च्युली लोकांना माहिती नाहीत. आपल्या हेल्थसाठी हा खूप चांगला प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर हा शुगर फ्री पंचरस आहे. ह्याच्यामध्ये इंग्रेडियंट्स आवळा, आले, आंबे हळद, सेंदो नमक आणि जिरं असा पंचरस. ह्याच्यामध्ये पल्प कंटेंट बघा, म्हणजे आपण जे मार्केटमधले जे प्रोडक्ट घेतो त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. ह्याच्यामध्ये पल्प दिसून येईल तुम्हाला. आणि ह्याचा उपयोग आहे चक्कर येत असेल, अशक्तपणा, थकवा, जेवल्याच्या नंतर जळजळ, उलटी, मळमळ होत असेल, उन्हातून वगैरे आलो आपल्याला तहान ताण होत असेल किंवा कोणी डायबिटीस पेशंट असेल तर त्याच्यासाठी घेऊ शकतो. सकाळी उठल्यानंतर काही लोक वॉकला वगैरे जातात, तर त्याच्या त्यावेळेला एक ग्लास घेऊन जर तुम्ही वॉकसाठी गेलात तर बॉडी मेंटेनसाठी पण खूप चांगला रिझल्ट आहे. त्याच्यानंतरला आपल्याकडे हे बेलफळाचं सरबत आहे. त्या बेलफळाचं सरबत पिकलेल्या बेलापासून बनवलेलं सरबत आहे. हे अल्सर, कोलेस्ट्रॉल, मूलव्याधीचा त्रास असेल, पोटातील काही विकार असतील किंवा अतिउष्णतेचा त्रास असेल तर त्याच्यासाठी हे शंभर टक्के रिझल्ट वालं प्रोडक्ट आहे. म्हणजे जे डॉक्टरसुद्धा खात्री देणार नाहीत तर आम्ही ह्या प्रोडक्टची शंभर टक्के खात्री देतो. कारण वीस वर्ष आजारी असलेले काही जे कस्टमर आहेत आमचे, त्यांनी आम्हाला स्वतःहून सांगितलं की प्लीज तुम्ही जे माझ्यासारखे काही ज्यांना त्रास वगैरे असेल त्यांना सांगा, कारण त्यांनी अमेरिकेपासून औषधं केलेत पण त्यांना आमच्या ह्या प्रोडक्टनी रिझल्ट मिळालेला आहे. त्यांचा आमच्याकडे छोटासा त्यांनी स्वतः व्हिडिओसुद्धा पाठवलेला आहे. असे प्रोडक्ट आहेत. परत आता हे लिची सरबत आहे. मार्केटमध्ये आपल्याला लिची हे मिळतंच, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला पल्प दिसेल. हे बघा, मेन म्हणजे हे इसेन्स फ्लेवर नाही, म्हणून काही जण म्हणतात की तुमच्याकडचे प्रोडक्ट महाग आहेत, पण हे प्रोडक्ट तुम्ही एकदा टेस्ट करा. टेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला प्रोडक्टची क्वालिटी कळेल ॲक्च्युली की त्याच्यामध्ये काय आहे म्हणून. त्याच्यानंतर हा जिरा मसाला आहे. आता आपण सर्वजणांनाच माहिती आहे, रेल्वे कॅन्टीनला वगैरे आपण जिरू सोडा म्हणून घेतो, पण त्याच्यामध्ये हे वरती जे दाणे दाणे म्हणून दिसत आहेत ते काहीच दिसणार नाही, कारण ते इसेन्स आणि फ्लेवर पासून बनवलेलं असतो. आणि आपण हे नॅचरल जिरा ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. हे सरबत प्यायल्याच्या नंतर आपल्या कोणत्याही सरबत प्यायल्यानंतर घशाजवळ तहान ताण किंवा थुंकी गोठल्यासारखी अजिबात वाटणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्रास होणार नाही. परत आता सध्या मार्केटमध्ये मोहितो म्हणून हे खूप चालले, तसंच हे आम्ही म्हणजे एक ग्लास जरी आपण कॅफेमध्ये वगैरे घ्यायला गेलो तर शंभर ते दीडशे रुपयाचा एक ग्लास बनतो. आम्ही हे दोनशे ऐंशी रुपयाची सातशे एम एलची बॉटल देते, पूर्ण नॅचरल टेस्ट, लिंबू आणि पुदिना म्हणजे मोहितो ह्या हिशोबामध्ये. तसंच आपल्याकडे कोकम सरबत सुद्धा आहे, त्याच्यामध्ये जिरा ॲड केलेला आहे, कोकम सरबत. त्याच्यानंतरला आपल्याकडे एक नवीन सिकंजी म्हणून आहे, ह्याच्यामध्ये आलं, लिंबू, पुदिना, जिरं आणि सेंदो मीठ. हे तुम्ही सोड्यातून पण घेऊ शकता. काही लोकांना लूज मोशनचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी सुद्धा यूज केला जातो.
परत हे आपल्याकडे रोज विथ गुलकंद आहे. काही लोक कोबीचे प- पत्ते घालून सुद्धा दिले जातात, पण हे तुम्ही टेस्ट करून चाखून घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये आम्ही थिकनर वगैरे ॲड केलेलं नाही, जो साखरेचा पाक आहे तो ज्याच्यामध्ये तुम्हाला पेटल्स पण त्याच्या ब- दिसतील बघा, चैत्री गुलाबाच्या पाकळ्या आहेत. अशा आपले हे अनेक सरबत आहेत. त्याच्यानंतरला हा एक गुलकंद आहे. हा चैत्री गुलाबाच्या पाकळ्या आणि खडीसाखर ह्याच्यापासून आपण तयार केलेला आहे. हा आपण पंधरा ते वीस दिवस आपण चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो आणि त्याच्यानंतरला आपण हा एक ते दीड वर्ष मुरवल्याच्या नंतर तुम्हाला हा गुलकंद दिला जातो. हा गुलकंदमध्ये जर तुम्ही ओला चमच घातला नाही तर आपण गव्हर्नमेंटच्या रूलच्या हिशोबाने बारा महिन्याचं हे घेतलेलं आहे त्याला, पण तुम्ही अ, घरगुती प्रोडक्ट असल्यामुळे हे प्रोडक्टमध्ये तुम्ही जर ओला चमचा घातला नाही तर तुम्ही दहा वर्ष जरी ठेवलात तरी ते प्रोडक्ट शंभर टक्के खराब होणार नाहीत.
हो, दोनशे. ह्याच्यामध्ये सर्व डाळी वगैरे हे सर
तसे आपल्याकडे हे जाम आहेत. जाममध्ये आता अ, आपला अननसाच्या फोडीचा जाम आहे, परत किवी जाम आहे. किवी जाममध्ये पण हे बघा किवीचे सीड्स तुम्हाला दिसून येतील ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतरला मिक्स फ्रूट जाम आहे, ह्याच्यामध्ये अडुसष्ट टक्के आपण पल्प कंटेन वापरतो. त्याच्यानंतर हे सुक्या अंजीरचा मधातला जाम आहे, अजून मार्केटमध्ये म्हणजे सध्या तरी आमच्या म्हणजे दृष्टिकोनात आलेला नाहीये.
हो.
परत अ, हा मँगो जाम आहे, अ, सुक्या संत्र्याच्या सालीचा जाम आहे बनवलेला. त्याच्यानंतरला आम्ही आता एक नवीन म्हणजे ओवा अर्क तयार केलेला आहे. पोटात वगैरे दुखत असेल काही त्याच्यासाठी हा ओवा अर्क, याच्यामध्ये इसेन्स फ्लेवर प्रिझर्वेटिव्ह वापरलेली नाही ह्या ओवा अर्कामध्ये.
ह्या वर्षी आपण तुळशीचा अर्क आणला, कृष्ण तुळशीचा
परत एक आम्ही
केशर वेलचीचा आहे, केशर वेलचीचा अर्क आहे, ओव्याचा अर्क आहे.
हे आपली अ, तुळशीचा अर्क तयार केलेला आहे, कृष्ण तुळशीचा अर्क आहे.
चवी बघाल
आपण मार्केटमधलं घेतलं तर इसेन्स फ्लेवर म्हणजे त्याचा डार्क स्मेल येतो, म्हणजे झाकण ओपन केल्याच्या नंतरला, पण तसं होणार नाही.
हो, हे नॅचरल आहे. यामध्ये आपण सुक्या अंजिराचा मधातला जॅम, आवळ्याचा जॅम, संत्र्याच्या सालींचा जॅम, मिक्स फ्रूट आहे आणि किवीचा जॅम.
हे म्हणजे सर्दी खोकला हार्टसाठी वगैरे चांगलं आहे. लहान मुलांपासून अगदी वयस्करांपर्यंत जर आपला कफ वगैरे जर निघत नसेल तर तुम्ही दहा एम एल जर तुम्ही जर घेतलात तर एक दुस एक दहा ते पंधरा मिनिटामध्येच तुमचा कफ सुटायला सुरुवात होते, म्हणजे कफ सुकून राहणार नाही, कफ पडायला सुरुवात होते तुमची.
तर एक दोन तीन चार पाच हे शंभरचे आणि हे एकशे वीस. हे किवी.
त्याच्यानंतरला आपण हे काही मिलेट सरबतं बनवले आहेत, ज्वारी बाजरी नाचणी. हे आपण म्हणजे समजा काही ड्रॉपरवर वगैरे जे पेशंट असतात म्हणजे वयस्कर लोक वगैरे, त्यांना जे काही खाता पिता वगैरे येत नाही, आपण नळीतून वगैरे त्यांना औषध वगैरे देतो, तर त्यावेळेला हे त्यांना देऊ शकतो आपण.
त्यानंतर ताई शेजवान चटणी, ज्याच्यात तुमचं अजिनोमोटो कलर मी वापरलेला नाही, हा कलर तुम्हाला वेगळा भेटेल.
जसे मिलेट सरबत आणि मेन म्हणजे गुळातले आहे, ज्वारी आहे, ज्वारी बाजरी नाचणी असे हे आमचे वेगवेगळे गुळातले वगैरे सरबत आहेत. परत आपले मसाले आहेत,
चव बघा, मधम कच्चं लसूण, कच्चं आलं हे महत्वाचं आहे.
हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. म्हणजे समजा उदाहरणार्थ सांबार मसाला आहे, पण हे सर्व मसाले आहेत हे हातकुटाईचे मसाले आहेत, आपण मिक्सर किंवा पल्वलायझर वापरले नाही. सात ते आठ प्रकारचे आपले मसाले आहेत. लोणचे आहेत, लोणच्यांमध्ये सुद्धा मोड आलेली मेथी हे हे आपल्याला शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण वाढवण्याचं काम करते. परत हे आंबे हळदीचं लोणचं आहे, हे आंबे हळद.
ऐंशी.
हे असे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत. परत त्या हळदीचं पॉकेट आहे इकडे.
ते हळद, ही कच्ची हळद, हे आपण म्हणजे काय टाकलं
शेतातली काढली हळद.
हळकुंड.
हा, पण ते ह्याच्यामध्ये ना हे शिजवलेली हळद नाही आहे, ही कच्ची हळद स्लाइस मारून ह्याला तीस ते पस्तीस दिवस उन्हामध्ये सुकवून त्याच्यानंतर जात्यावर दळून तुम्हाला ही चाळून दिलेली हळद आहे.
ओके. हां. अच्छा अच्छा. हां.
हो, आणि ह्यालाही तुम्ही अशीच ठेवलात ना तर तुम्हाला असं चिकटसारखं असं तेल सुटायला सुरुवात होते पॉकेटला.
हं.
म्हणजे ही ओरिजिनल हळद म्हणजे काही बाहेरच्या देशामध्ये जे कॅप्सूल कॅन्सरसाठी वगैरे बनवले जातात ती हळद आहे. आपल्याला मार्केटमध्ये जे मिळतं ते आतला गर काढून घेतला जातो आणि बाहेरचे जे कवर असतात ते आपल्याला म्हणजे कलर मिक्स करून आपल्याला दिलं जातं.
हं.
ॲक्च्युली हा फरक आहे त्याच्यामधला. परत आपल्याकडे ही शेजवान चटणी आहे, त्या मार्केटसारखी नाही. ह्याच्यामध्ये आपण कच्चं आलं, कच्चं लसूण, कच्चा कांदा वापरलेला आहे शेजवान चटणी. याच्यामध्ये पण बघा तुम्हाला तेलाचं प्रमाण वगैरे दिसणार नाही. असे सगळे आपले प्रोडक्ट आहेत.
ओव्याचा पण अर्क आहे, तुळशीचा अर्क आहे, गुलकंद आहे,
तुम्ही ते महालक्ष्मी सरस वाशी सिडको एक्झिबिशन इथे आमच्या स्टॉलला भेट द्या. स्टॉल क्रमांक आमचा एकशे एकावन्न आहे.
तुम्ही बी के सीला पण असणार?
हो, आम्ही बी के सीला पण असणार आहोत.
बी के सी तुम्हाला जान फेब्रुवारीमध्ये मिळून जाईल आणि इकडे दहा दिवस तुम्ही इथे आहात.
हो हो, आता इथे पंचवीस तारखेपर्यंत आहोत आम्ही इथे.
ज हां, पण जर तुम्ही इथे येऊ शकत नसताल तर पाठीमागे जे नंबर आहेत त्या नंबरवर संपर्क केला तर त्यांना मिळून जाईल.
हां, हो हो, शंभर टक्के आम्ही कुरिअर करतोच प्रोडक्ट.
हं.
हो
तर धन्यवाद मंडळी, तुमचं तुम्हाला तुमचा काही त्रास असेल आरोग्याचा तर हे तुम्ही ज्यूस ऑर्डर करून तुमचे ही व्याधी किंवा त्रास घालू शकता.
हो, धन्यवाद.
आणि महत्त्वाचं म्हणजे एक सांगायचं राहिलं की ताईंना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार देखील मिळालेला आहे.
हो. <laughs> आणि तुमच्याकडूनही मला आम्हाला काही आता मी तुळशी अर्क वगैरे काढले ना, ते आमचे कस्टमरच आहेत जे आम्हाला तुम्ही फेसबुकवरून आम्हाला त्यांनी तुम्ही जेव्हा लिंक टाकली त्याच्यानंतर त्यांनी घेतलं, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही एवढे छान प्रोडक्ट बनवताय तर तुळशी अर्क बनवा.
आणि हां
आणि आम्ही हा कालच इथे लॉन्च केला. आमच्या आजला जवळजवळ पन्नास बॉटलपैकी मला वाटतं तेरा की चौदा बॉटल राहिलेत. म्हणजे मार्केटमध्ये हेच सर हे आहे ना आपलं वीस एम एल काहीतरी दोनशे वीस वगैरे असं आहे.
हां हां
आम्ही तीस एम एल दोनशे साठची बॉटल आम्ही दोनशे पन्नासला देतोय. पण कालपासून आमच्या आता फक्त तेरा बॉटल शिल्लक राहिले तुळशी अर्क.
अरे वा.
एवढे छान रिझल्ट आम्हाला त्याचे मिळालेत. म्हणजे असं असंच जरी आम्हाला कस्टमरने कुणी सांगितलं तुम्ही आम्हाला हे असं बनवून द्या तर आम्ही तो पूर्ण प्रयत्न करू की आम्ही ते तसंच बनवून देण्याचा.
आणि नक्कीच मंडळी, त्या नंबरवर संपर्क करा पाठीमागच्या आणि हे तुम्हाला ऑर्डर केल्यानंतर घरपोच मिळेल. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही अशीच प्रगती करत राहा आणि एवढे सुंदर असे आरोग्यदायी वस्तू लोकांना पोहोचवत राहा.
<laughs> हो, धन्यवाद.
धन्यवाद.